51 सुटला. 9 गाड्या पळत होत्या, त्यातली एक गाडी बाद, त्यानं दुसऱ्याला बाद केला. आता 7 गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा त्या दोघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली सम्राट आणि शाहीरनं. गाडी क्रमांक 51चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी हा एकरा प्रसन्न प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायणी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा सोमाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. मोराळकरांचा सम्राट आणि त्यांच्यासोबत परतरवाडी नेरकरांचा शाहीर.
घ्या 52 लावून घ्या. 1 ला कुमारी वेदिका शिवराज तळेकर विंग, 2 ला माऊली फॅन्स क्लब मोही, 3 ला डायमंड निशान ग्रुप महाराष्ट्र मंडळ सिद्धेश्वर कुरवली, 4 ला.